बा प्रश्न काय विचारलाय? तर्कक्षमतेचा प्रश्न विचारलाय. विधान पाहायचं, विधान पाहून पहिले आकृती करायची, आकृतीकडे पाहायचा, नंतर निष्कर्ष ओळखायचा. बा काय म्हणते? सर्व पुस्तक वह्या आहे. सर्व नंतर जो काही शब्द आहे लक्षात ठेवायचा. सर्व नंतर जो काही शब्द आहे तो आत लिहून टाकायचा. सर्व नंतर पुस्तक शब्द आहे तो आत लिहून टाकला. सर्व नंतर जो काही शब्द आहे तो आत लिहायचा. त्याच्यानंतर जो काही शब्द आहे तो त्याच्या बाहेर लिहायचा. त्याच्यानंतरचा शब्द वह्या आहे तो त्याच्या बाहेर लिहून टाकला. नंतर काय म्हणते? सर्व वह्या. सर्व नंतरचा जो शब्द आहे तो आत लिहायचा. पहिल्यापासून लिहून आहे मग लिहायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतरचा शब्द जो काही असेल ना त्याला त्याच्या बाहेर लिहायचा, म्हणजे पेन त्याच्या बाहेर लिहून टाकलं. नंतर काय म्हणते? काही पेन पेन्सिल आहे. काही पेनचा भाग, पेनचा काही भाग, पेन पेनचा काही भाग कोण आहे तर पेन्सिल आहे. मग पेनचा काही भाग पेन्सिल म्हणून लिहायचं. अशा पद्धतीने डायग्राम तयार झाली. आता बघा डायग्राम तुमच्या डोळ्यासमोर आहे. हे जर नाही समजलं ना तर काय करायचं? हे समजण्यासाठी एक तुम्हाला टेक्निक सांगतो. समजण्यासाठी काय करायचा की आतला जो भाग आहे पुस्तक याला अमरावती म्हणून टाकायचा, अमरावती. त्याच्या बाहेरचा भाग वह्या त्याला महाराष्ट्र म्हणायचा आणि महाराष्ट्राचा बाहेरचा भाग त्याला इंडिया म्हणायचा. आता आपल्याला सर्व सांगता येतं. बघा काय म्हणते निष्कर्ष नंबर पहिला काय म्हणते? एकही पुस्तक पेन्सिल नाही. एकही पुस्तक पेन्सिल नाही म्हणजे अमरावती समजायला याला आपण लिहून टाकू श्रीलंका. श्रीलंका एकही अमरावतीकर श्रीलंका नाही आहे, नाही आहे ना. श्रीलंका अमरावतीचा काही संबंध नाही आहे. तसं एकही पुस्तक पेन्सिल नाही आहे, काही संबंध नाही आहे. म्हणजे पहिलं विधान कसं असेल? बरोबर असेल. चला दुसरं काय म्हणते? काही पेन पुस्तक आहे. काही पेन, काही पेन पुस्तक आहे. काही भारतीय अमरावतीकर आहे. काही पेन पुस्तक आहे. नाही समजलं काय करायचं? काही भारतीय अमरावतीकर आहे, बरोबर आहे. काही भारतीय अमरावतीकर आहे, मग दुसरंही विधान बरोबर आहे, दुसरंही निष्कर्ष या ठिकाणी बरोबर असेल. हा नंतर काय म्हणते? काही वह्या पुस्तक नाही. काही वह्या पुस्तक नाही म्हणजे काही महाराष्ट्रीयन अमरावतीकर नाही आहे, बरोबर आहे ना. अमरावतीवालेच अमरावतीकर आहे, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया ते नाही आहे. त्यामुळे काही वह्या पुस्तक नाही, काही अमरावतीकर, काही महाराष्ट्र अमरावतीकर नाही आहे, म्हणजे काही वह्या पुस्तक नाही आहे, बरोबर आहे. म्हणजे तिन्ही बरोबर आहे. चला काय म्हणते चौथं? सर्व पेन पुस्तक आहे. सर्व पेन पुस्तक आहे. सर्व भारत अमरावतीकर आहे, नाही आहे. सर्व अमरा सर्व भारत थोडी अमरावती आहे, त्यामुळे नाही आहे. म्हणजे काय? पहिलं, दुसरं, तिसरं, पर्याय नंबर दुसरं बरोबर असेल.